मीराबाई कृष्णदेव सपकाळ कुच्ची. मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, हळदूबाईचं वाळवान, बाईचं वाळवान, हळदूबाईचं वाळवान, बाईचं वाळवान, नवऱ्या बाळाचं केळवान, बाळाचं केळवान, नवऱ्या बाळाचं केळवान, बाळाचं केळवान, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, काग वरमाई तुझी इतय, वरमाई तुझी इतय, वरमाई तुझी इतय, वरमाई तुझी इतय, तुझ्या बंधूच्या याराच, बंधूच्या याराच, तुझ्या बंधूच्या याराच, बंधूच्या याराच, शिंग वाजल शिववरी, वाजल शिववरी, शिंग वाजल शिववरी, वाजल शिववरी, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, काग वरमाई तुझी इतय, वरमाई तुझी इतय, तुझ्या बंधूच्या आयाराचा, बंधूच्या आयाराचा, बाजा होतू याई शीत, होतू याई शीत, बाजा होतू याई शीत, होतू याई शीत, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, काग वरमाई काळी मुरी, वरमाई काळी मुरी, काग वरमाई काळी मुरी, वरमाई काळी मुरी, तुझ्या बंधूच्या आयराच, बंधूच्या आयराच, शिंग वाजल शिववरी, वाजल शिववरी, शिंग वाजल शिववरी, वाजल शिववरी, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, उभी बिडीला धरुईनी, अग बिडीला धरुईनी, उभी
मिडीला धरुईनी, उभी मिडीला धरुईनी,
उभी मिडीला धरुईनी, उभी मिडीला धरुईनी. म्हण की आता.
आता म्हणा की मी तुम्हाला गाव काढून दिला.
रुईनी, उभी मिडीला
धरुईनी,
तुझ्या बंधूच्या याराची, तुझ्या बंधूच्या याराची, वाट पात्या चुरुईनी, वाट पात्या चुरुईनी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, कागवर माई काळी मुरी, कागवर माई काळी मुरी. हं?
दारी एवढ्या मांडवी वाच्या दारी,
एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी,
एवढा चिकुल काव केला, एवढा चिकुल काव केला, एवढ्या नवबीरीचा बाप, एवढ्या नवबीरीचा बाप, बाप पानिया एवढा नाला, बाप पानिया एवढा नाला, एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, सारा मांडव लाली लाल, सारा मांडव लाली लाल, तिच्या बंधूच्या याराची, तिच्या बंधूच्या याराची, आली परात हिरवी गार, आली परात हिरवी गार, एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, सारा मांडव चितराचा, सारा मांडव चितराचा, चंद नवऱ्याच्या मैतराचा, चंद नवऱ्याच्या मैतराचा, एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, सारा मांडव किल्यायाचा, सारा मांडव किल्यायाचा, नवरा सांगली जिल्ह्याचा, नवरा सांगली जिल्ह्याचा, एवढ्या मांडवी वाच्या दारी, एवढ्या मांडवी वाच्या दारी, सारा मांडव कुलपाचा, सारा मांडव कुलपाचा, नवरा कवट्या या तालुक्याचा, नवरा कवट्या या तालुक्याचा, एवढा मांडव घातईला, एवढा मांडव घाटईला, सारा निचळ जाईचा, सारा निचळ जाईचा, चंद नवऱ्याच्या आईचा, चंद नवऱ्याच्या आईचा, सारा मांडव घातईला, सारा मांडव घाटईला, सारा निचळ बाजीचा, सारा निचळ बाजीचा, चंद नवऱ्याच्या आजीचा, चंद नवऱ्याच्या आजीचा, एवढा मांडव घाटईला, एवढा मांडव घाटईला, सारा मांडव गवायाचा, सारा मांडव गवायाचा, चंद नवऱ्याच्या भावायाचा, चंद नवऱ्याच्या भावायाचा, एवढा मांडव घाटईला, एवढा मांडव घाटईला, सारा मांडव दवण्याचा,
सारा मांडव दवण्याचा,
चंद नवऱ्याच्या मेवण्याचा, चंद नवरीच्या मेवण्याचा, एवढा मांडव घाटईला, एवढा मांडव घाटईला, कर्णा वाजतो मोरायाचा, कर्णा वाजतो मोरायाचा, नवरा वतन दारायाचा, नवरा वचन दारायाचा, एवढा मांडव
गाठईला, एवढा मांडव गाठईला.